हाय फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हनिंग. काय चाललंय? तर चला मित्रांनो, बघा आम्ही आलो गावाकडचे घरी. तर चाललंय. हा <laughs> काय? हा, मिरची खायला आल्या. बघा आमचा भाऊ काय म्हणतोय, मिरची खायला रानातून त्याने मिरच्या तोडून आणल्या. तर मला काय म्हणतोय, म्हणजे परत काय खायला आली मी?
मिरच्या खायला आली.
तर का मावस बहीण आहे मी त्याची, मला म्हणतोय मिरची खायला आली आहे. बघा आता वाजले रात्रीचे 10. तर तो मिरची तोडून आणलेला आहे त्यांनी दुपारी. मग आता पॅकिंग करतोय आणि मार्केटला पाठवायचे. आणि हे आपल्या पुण्यातल्या मार्केटला माल येतो त्याचा, आहे ना रे? पुण्यात येतो का?
हो, पुण्यात येतो.
पुण्यात येतो त्याचा माल. आणि कुठल्या मार्केटला जातो तुमचा माल?
गुलटेकडी.
गुलटेकडीला जातो आपल्या पुण्यातल्या मोठ्या मार्केटला. तर बघा आता त्यांचे मुलं सुद्धा काम करू लागतात, शाळेत जाऊन सुद्धा, प्लस रात्री पप्पांसोबत हे काम करतोय. तो त्यांचा मोठा मुलगा आहे, हा आहे त्यांचा लहान मुलगा कृष्णा <laughs> आहे ना. तर ही बसलाय सिद्धू, त्याच्या मोठ्या भावाचा मुलगा. ही तर माहिती आहे आपली तनिष्का आहे ना. तर बघा इथे बघा कसं चाललंय. रात्रीचे वाजले 10. इथे काकडी पण आहे. बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते काकडी. बघा हे काकडीचे त्यांनी कॅरेट वगैरे भरलेले आहे. शेतकरी आहे, त्यांना खूप कष्ट करावं लागतंय. तर बघा मित्रांनो, रात्रीचे जॉब करून सुद्धा तो रात्री ह्या शेतीचं काम करतो. तर बघा शेतकऱ्यांना भाव थोडासा वाढला की आपण सिटीतले लोक कसे वरडतो, भाव वाढला, भाव वाढला, भाव वाढला. हे बघा आमची वहिनीने शेतकरी म्हणतात जेवत नाही, बघा परातभर आमटी खातीये. आणि रात्रीचे आता 11 वाजले, इतक्या उशिरा जेवतात, त्यांना कोणी जेवायला वाढलं नाहीये. आणि बघा त्यांच्यासोबत आमचा हिमांशू सुद्धा मदत करतोय. हिमांशू पण आमटी आणि चपाती खातोय. कीर्तनमध्ये हे दोघं जेवलेच नाही, उपाशीच आले, आम्हीच जेवलो. ते बघा आमची मावशी वाढतीये त्यांना जेवण. चांगलं वाढा, आमटी चपाती, चुलीवरची चपाती आहे. हे बघा त्यांचा मुलगा सिद्धू, हा माझा मोठा भाऊ, मावस भाऊ. तर चला तर मित्रांनो या जेवायला. अरे मित्रांना बोलो की, रोज बोलवतो आज नाही बोलवत.
आता मला तर उशीर झालाय.
<laughs> काय नाही, आपला घरचाच टाइम आहे जेवायचा. तर चला बघा मित्रांनो, या जेवायला सगळ्यांनी.